नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. अर्थातच मी गणेश साखरे. आजचा व्हिडिओ की गजानन पाटील वाकोळे यांनी मुंबईला जाऊन असंख्य समर्थकासोबत शिवसेना शिंदे साहेबांच्या मध्ये प्रवेश केला. मलाही थोडंसं क अबुसल्यासारखं वाटत होतं आणि दर्यापूर तालुक्यात सुद्धा चर्चा होती की गजानन पाटील वाकोळे जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन विद्यार्थी सेनेपासून ते आज सहसंपर्क प्रमुख अमरावती जिल्ह्याचे इथपर्यंत त्यांचा प्रवास होता. त्यामध्ये संजय बंड, सुधीरभाऊ सूर्यवंशी, अनंतराव गुडे असे अनेक लोक त्यावेळेस शिवसेनेत त्यांनी कार्य केलं. शिवसेना ही घराघरात पोचवली, मनामनात रुजवली आणि काही कालांतराने त्या शिवसेनेच्या दोन शकलं झाल्या. चिन्हासकट शिवसेना ही शिंदे साहेबाकडे गेली आणि उद्धव साहेब यांच्याकडून शिवसेना स्थापन करतानाचे जे शिवसैनिक होते की ज्यांनी अंगावर वार झेलले, त्यांच्या अपार कष्टातून शिवसेना उभारणीस आली, असे एकेचाळीस लोक हे उद्धवसाहेब ठाकरे यांना सोडून शिंदेकडे गेले. आता त्यांच्या बाबतीत काय बोललं जाईल, काय बोललो, कोणी गद्दार म्हणतंय, कोणी कसं म्हणतंय, कोणी बी जे पीवर आक्षेप घेतात. पण हे करत असताना एकेचाळीस कट्टर शिवसैनिक ज्यांनी अंगावर वार झेलले आणि तेरा खासदार जे शिवसेनेच्या स्थापनेपासून सोबत होते आणि आज दर्यापुरातला कट्टर ढाण्यावाक म्हणून ज्यांना लोक ओळखत होते की ज्यांनी प्रकाश पाटील शिवसेना सोडून जेव्हा गेले तेव्हा मृतप्राय झालेली शिवसेना ही गजानन पाटील वाकोळे यांनी जिवंत ठेवली. आज शिवसेनेतून प्रकाश पाटील गेले, सुधाकर पाटील गेले. प्रकाश पाटील आज बी जे पीचे सर्वासर्वा दर्यापूर तालुक्यात आहेत. त्यानंतर त्यांचेच भाऊ काँग्रेसचे सर्वासर्वा सुधाकर पाटील आहेत, बाबाराव पाटील, मदन पाटील असे, त्याच्यानंतर हिंगणीकर असे कित्येक लोक या दर्यापुरातून शिवसेनेला सोडून गेले. आता काही स्वार्थासाठी गेले, काही दुखावले, पण गजानन पाटील शिवसेना दुभगली तरी शिवसेनेत कायम राहिले. अनेक त्यांना आमिषे दाखवले गेलेले होते, पण तरी ते गेले नाहीत. मग आताच गजानन पाटलांनी हा पवित्रा का घेतला? जेव्हा आपण या मूळ कारणापाशी जाऊ तेव्हा असं लक्षात येतंय की अमरावती जिल्ह्यातल्या काही स्थानिक जे उपरी आहेत, दुसऱ्या पक्षातून शिवसेनेत आले, काही जण शिवसेना सोडून परत आले, अशा लोकांनी त्यांना डावलल्यासारखे केलं, घडोघडी त्यांचा अपमान केला, कुठे बॅनरवर अपमान केला, कुठे कार्यक्रम असले म्हणजे त्यांना निरोप देण्यात आला नाही. जिल्हा प्रमुख हा सहसंपर्क प्रमुखाला पेक्षा वरचा समजत होता. असे अनेक कारण आहेत. त्यांच्यासोबत असलेले लोकसुद्धा नाराज होते. पण हा अपमान पचवताना तरी ते शिवसेनेत कायम होते. असे असंख्य लोक आहेत, असे असंख्य जुने पदाधिकारी आहेत की ते या स्थानिक लोकांमुळे मुद्दामून डावलल्या जात आहेत आणि नवीनला वाव घेऊन ते त्यांच्या छाताडावर बसून त्यांना पुढे करत आहेत. त्यांना त्यांच्यामधून काय साधायचा आहे तो भाग वेगळा. पण जेव्हा आपण गजानन पाटील वाकोडे हे का गेले याचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा विचार येतो की उद्धवसाहेब ठाकरे यांना लोक सोडून का जात आहेत. या वेळेला उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत मुस्लिम आणि बौद्ध समाज जर नसता तर मला वाटत नाही की उद्धवसाहेब ठाकरे यांच्या एवढ्या सीट्स आल्या असत्या म्हणून. जेव्हा आपण शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहतो तेव्हा शिंदे साहेब उडून गेलेले आहेत, ते बी जे पीपेक्षाही जास्त त्यांचे खासदार आलेले आहेत आणि काही खासदार त्यांचे पडलेले आहेत. आता जेव्हा शिवसेनेचा आपण विधानसभेत विचार करतो तेव्हा हाही विचार येतो तिथे की नक्कीच शिंदे साहेबांची शिवसेना यांचे जे एकेचाळीस आमदार आहेत, त्यांचे जे खासदार आहेत, यांचं काम बोलतंय, त्यामुळे उबाठा शिवसेनेच्या आमदारकीच्या उमेदवारांना नक्कीच मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या व्होटिंगवर डिपेंड राहावं लागेल. कारण आज शिंदे साहेबांचा स्ट्राईक रेट या सेनेपेक्षा जास्त आहे. पंधरा जागातून त्यांनी सात आठ जागा निवडून आणलेल्या आहेत.
आणि उद्धव साहेबांनी एकवीस जागा घेऊन ते त्यांच्या नऊ जागा आलेल्या आहेत. यापेक्षा राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट जास्त आहे. मूळ मुद्दा आहे आपला, गजानन पाटील वाकोडे हे शिवसेनेतून का गेले, त्यांनी हा कठोर निर्णय का घेतला? माणसाची एक विविध बुद्धी असते की सण करायचं तर कुठपर्यंत, आणि मनात थोडीशी गजू पाटलाच्या ही शंका असायला की हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व. पण आज उद्धव साहेब हे भाषणामध्ये बोलताना तमाम माझ्या हिंदू बांधवांनो हा शब्दसुद्धा उद्धव साहेब फक्त शिवसेनेच्या मेळाव्यात करतात, पण महाविकास आघाडीत करत नाहीत. आज उद्धव साहेबांचे विचार बदलले म्हणून गजानन पाटलाचे विचार बदलले का? का गजानन पाटील यांना स्थानिक लेवलचे जे उपरे लोक आहेत आणि काही पदाधिकारी आहेत हे त्यांना तुच्छ वागणूक दिल्यामुळे डावलले गेले असतील? शिंदे गटात शिंदे गट नाही राहिला, शिंदेची ही शिवसेना राहिली, गट आता उद्धव साहेबांचा आहे. शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गजानन पाटील वाकोडे गेल्यानंतर तिथे अमरावती जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख गोपाल पाटील अरबट हे नव्हते. त्यामध्ये थोडीशी एक शंका मनात येते की पुढील काळ हा गोपाल पाटील अरबट यांना कठीण जाईल का? का गजानन पाटील वाकोळे आणि गोपाल पाटील अरबट हे एकत्र दोन्ही ताकदवर नेते आल्यानंतर शिंदे सदा वाढेल या आशेने अडसूळ यांनी या दोघांना एकत्र आणलं काय? असे अनेक प्रश्न दर्यापुरातच नाही तर अमरावती जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये पडलेले आहेत. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की गजानन पाटील गेले तर तो कचरा साफ झालाय, त्याच्या व्हिडिओ क्लिप माझ्याजवळ आहेत, वेळ पडल्यास ते व्हिडिओ क्लिप मी व्हायरलसुद्धा करू शकतो हे सर्वांनाच माहीत आहे. मग शिवसेनेतला कचरा जर ते गजू पाटील वाकोळे असतील तर सहसंपर्क प्रमुख पद असा कचरा असल्या माणसाला तुम्ही का दिलं? मग त्यांचे जे खालचे पदाधिकारी आहेत त्यांना आपण कचऱ्यापेक्षा अशी दुसरी कोणती उपमा देऊ शकतो काय?
एकेचाळीस आमदार गेले, तेरा खासदार गेले, त्यांना नंतर कचराच म्हणण्यात आलं. पण जिथपर्यंत ते शिवसेनेत होते, ते कार्यरत होते, तेव्हा ते कचरा नव्हते का? त्यांना तेव्हा त्यावेळेस तेव्हा पैसे त्यांनी खाल्ले नव्हते का? हे प्रश्न मनाला भेडसावतात. पण खरंच उद्धव साहेब दिसतात तसे आहेत का? येणारा काळ हा गजू पाटील का गेले याचे सविस्तर कारण गजू पाटील वाकोळे आल्यानंतर आपला गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर मी नक्कीच देईल. पण तुर्तास अमरावती जिल्ह्यात गजू पाटील वाकोळे हे गेल्यामुळे नक्कीच धक्का आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. सोबत जाताना ते एकटे जाणार नाहीत, असंख्य शिवसैनिक ते सोबत घेऊन जातील, कारण ते विद्यार्थी दशेपासून शिवसेनेत आहेत. काही लोक त्यांना कचरा म्हणत असतील, पण हा गजू पाटील वाकोळे जो माणूस सहसंपर्क प्रमुख आहेत ते कचरा होते हे येणाऱ्या काळामध्ये माहीत पडेल. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपण नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. मी पत्रकार म्हणून ज्या बाजू आहेत ते मांडत आहोत, यामध्ये कोणाचे मन दुखावले असतील तर मी क्षमा मागणार नाही. होणाऱ्या परिणामाला नक्कीच मी तयार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.